आणि याच अनुषंगाने सर्वेक्षणातले ठळक मुद्दे नेमके काय आहेत बघूया. येत्या आर्थिक वर्षात विकास दर सहा पॉईंट पंच्याहत्तर वरून सात पॉईंट पाच साडेसात टक्के राहील असा अंदाज आहे. पुढील आर्थिक वर्षात विकास दरावर नोटाबंदीचा परिणाम अपेक्षित आहे, तसं होऊ शकतं. चालू वर्षात राष्ट्रीय उत्पन्नाचा विकास दर सात पूर्णांक एक टक्के इतका आहे. चालू वर्षात कृषी क्षेत्राचा विकास दर पाच पूर्णांक दोन टक्के इतका आहे. औद्योगिक विकासात दोन पूर्णांक दोन टक्क्यांची घट झाली आहे, तर विकास दर पाच पूर्णांक दोन टक्के इतका राहिला आहे. गेल्या तीन वर्षात किरकोळ महागाई दरावर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. अप्रत्यक्ष करांच्या संकलनात एप्रिल ते नोव्हेंबर या कालावधीत सव्वीस पूर्णांक एक टक्क्यांची वाढ झालेली बघायला मिळाली. नोटाबंदीचा परिणाम थोड्या कालावधीपुरता मात्र फायदा दीर्घकालीन असेल असा देखील मुद्दा यामध्ये नमूद करण्यात आला आहे. एप्रिलपर्यंत चलन टंचाई संपुष्टात आणण्याचे प्रयत्न सर्वतोपरी करण्यात येत आहेत. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेतून मोठ्या प्रमाणात रोकड प्राप्त होईल आणि जीएसटीच्या माध्यमातून आर्थिक फायदे प्राप्त होण्याकरता आणखी थोडा कालावधी जाऊ शकतो.